ही कथा आहे एका साध्या प्रवासाची, पण त्यात लपलेला अनुभव मात्र खूप काही शिकवून गेला. नमस्कार मित्रांनो, आपल्या या चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. माझं नाव आदित्य आणि आज मी तुम्हाला सांगतो एक अनुभव जो माझ्या आणि माझ्या एका जवळच्या मित्राच्या आईशी निगडीत आहे. काही महिन्यापूर्वी माझी सहा महिन्यासाठी बदली सोलापूरमध्ये झाली होती. त्या शहरात माझं कुठलंही नातं गोतं नव्हतं ना आपलं कोणी जवळचं पण नव्हतं. फक्त माझा एक कॉलेजमधला जुना मित्र रोहित तिथंच राहत होता. आमच्यातली जुनी मैत्री असल्यामुळे मी त्याच्याकडे काही दिवस राहण्याबाबत विचारलं. तो हसत हसत म्हणाला, अरे सहा महिनेच राहायचं आहे ना, आरामात माझ्याकडेच राहा. मी त्याचं घर गाठलं. तिथं मला भेटली त्याची आई वैशाली मॅडम, वय अडोतीस वर्ष. त्या एक अत्यंत शांत, सुसंस्कृत आणि प्रेमळ स्वभावाच्या होत्या. त्यांचे पती काही वर्षापूर्वी एका अपघातात गेले होते आणि त्या स्वतःचं घर आणि मुलगा रोहित यांचं संगोपन करत होत्या. त्या एका राज्य सरकारी कार्यालयात क्लर्क म्हणून काम करत होत्या. त्यांची दिनचर्या ठरलेली. सकाळी उठून घरकाम, मग ऑफिस, संध्याकाळी परत येऊन स्वयंपाक आणि पुन्हा उद्याच्या तयारीत गुंतून जाणं. माझ्या आल्यामुळे घरात एक नवीन माणूस आला होता, पण त्यांचा स्वभाव इतका मृदू होता की पहिल्या दिवसापासूनच मला त्या घरात आपलेपणा वाटायला लागला. वैशाली मॅडमचं वय जरी अडोतीस असलं तरी त्या अजूनही तरुण, देखण्या आणि तेजस्वी वाटायच्या. त्यांच्या चेहऱ्यावर एक प्रकारची प्रसन्न टवटवी आणि आत्मविश्वास नेहमी दिसायचा. त्या शरीराने थोड्या स्थूल असल्या तरीही त्यांच्या सौंदर्यात एक वेगळीच माधुर्याची झलक होती, जी कोणाचेही लक्ष वेधून घेईल अशी. त्या घरात राहिल्यावर मला हळूहळू जाणवायला लागलं की माझ्या मित्राची आई वैशाली मॅडम खूपच एकटं जीवन जगत होत्या. मी त्यांना नेहमीच आंटी म्हणायचो आणि आम्हा दोघांमध्ये एक आदरयुक्त संवाद असायचा. संध्याकाळी ऑफिसहून आल्यावर त्या त्यांच्या कामात गुंतलेल्या असायच्या आणि मी माझा वेळ टी व्ही बघत, पुस्तक वाचत घालवायचो. माझी शनिवार आणि रविवारची सुट्टी असायची, त्यामुळे त्या दिवशी मी दिवसभर निवांत असायचो. एके शनिवारचं दुपारीचं वेळ मी टी व्हीसमोर बसलो होतो. तेवढ्यात मला किचनमधून काहीतरी पडल्याचा आवाज ऐकू आला. मी घाईघाईने उठलो आणि किचनमध्ये गेलो. तिथे बघतो तर वैशाली मॅडमच्या हातून कॉफी खाली पडला होता. त्या थोड्या घाबरलेल्या अवस्थेत ग्लासकडे पाहत उभ्या होत्या. मी लगेच पुढे होऊन विचारलं, आंटी, लागलं नाही ना? सर्व ठीक आहे? त्यांनी हलकंसं हसत उत्तर दिलं, नाही रे, काही नाही झालं. चुकून हातून सटकला ग्लास.
त्या क्षणाला मला जाणवलं की कधीकधी आपल्याला घरात एकमेकांची फक्त हक्काची सोबत हवी असते, ज्यांच्यासमोर आपली थोडीशी असहाय्यतासुद्धा उघड करायला लाज वाटत नाही. मी तिला विचारलं, आंटी काही झाले? आंटी बोलली, अरे मी कॉफी घेऊन येताना माझ्या हातातून कॉफीचा ग्लास खाली पडला. तिच्या पूर्ण गाऊनवरती चहा पडला होता. मी खाली बसून साफ करत होतो. मी तिला बोललो, मी साफ करतो, राहू द्या, तुम्ही कपडे चेंज करून या. ती बोलली, नको रे, मी करते. आंटी खाली जमिनीवर बसून हलकेच झुकली होती. चहा पुसताना तिचा गाऊन किंचित सरकला होता. त्या गाऊनचा गळा आधीच थोडासा खोल होता आणि त्या गळ्यातून मला सगळा काही नजारा दिसत होता. ते संपूर्ण दृश्य डोळ्यांना झिणझिण्या आणणारे होतं. माझं लक्ष तिथेच स्थिरावलं, पण आंटी मात्र अंजानासारखी हसत हसत माझ्याशी गप्पा मारत होती, जणू काहीच घडलं नाही अशा सहजतेने. थोड्या वेळाने आंटी कपडे धुण्यासाठी बाथरूममध्ये गेली आणि मला हाक मारली, आदित्य. मी बाथरूमकडे गेलो. ती बोलली, दुकानातून आंघोळीचा साबण घेऊन ये. मी दुकानावर जात होतो तोपर्यंत अर्ध्या रस्त्यात गेल्यावर मला समजलं, मी पैसे घरीच विसरलो. मी परत घरी गेलो आणि घराची मी बेल वाजवली, पण काहीच रिस्पॉन्स आला नाही. मी विचार केला की आंटी आंघोळ करत असेल. मग मी तिला हाक मारली, आंटी पैसे कुठे आहेत? ती बोलली, कपाटातून पैसे घे. मग मी कपाटातून पैसे घेतले. जाताना सहज नजर गेली तर बाथरूमचा अर्धा दरवाजा उघडाच होता. मनात न कळत कुतूहल जागं झालं आणि माझं पाऊल हळूहळू तिकडे वळलं. दरवाजाच्या फटीतून डोकावल्यावर दिसलं की ती पूर्ण अंगाने पाण्याखाली होती, आंघोळ करत होती. शरीरावरून पाणी हळूहळू ओंघळत होतं आणि ती स्वतःला स्वच्छ करत होती. ते दृश्य इतकं तीव्र आणि अनाहूत होतं की माझ्या शरीरात एक वेगळीच प्रतिक्रिया उमटली. पण मी स्वतःला सावरलं आणि तिथून शांतपणे दुकानाकडे वळलो. संध्याकाळी मी सोफ्यावर येऊन बसलो. आज रोहित घरी दिसत नव्हता. मी आंटीला विचारलं, आंटी रोहित कुठे आहे? आंटी बोलल्या, अरे त्याची आज नाईट ड्युटी आहे. मला ते सकाळचे दृश्य लगेच आठवू लागले आणि मला एकदम वेड्यासारखं होऊ लागलं. नंतर मी आंटीच्या रूममध्ये गेलो. आंटी बोलली, काय झालं आदित्य, आज खूप टेन्शनमध्ये दिसत आहेस. मी बोललो, नाही, आज माझं थोडं डोकं दुखतंय. मी तिला कसं सांगणार की मला काय होतंय? आंटी बोलली, तुझं तुझ्या डोक्याला मी मालिश करून देते, ये. मी बोललो, ठीक आहे, आणि तिच्याजवळ जाऊन बसलो. ती माझ्या केसांना तेल लावून मालिश करत होती. तिने जेव्हा माझ्या केसामध्ये हात घातला तेव्हा माझ्या फिलिंग जाग्या होऊ लागल्या.
मालिश करत करत ती मला बोलली, आदित्य, माझे ना आज पाय खूप दुखत आहेत. मी आंटीला बोललो, मी तुमचे पाय दाबून देतो. ती बोलली, ठीक आहे. मी तिचे पाय चोपत होतो. टी व्हीवर एक पिक्चर चालू होता. पिक्चरमधले काही सीन बघून तिची इच्छा जागी झाली. ती एकदम मला विचारले, तुझी कोणी गर्लफ्रेंड आहे का रे? मी थोडा लाजून म्हटलो, नाही आंटी, माझी कोणीही गर्लफ्रेंड नाही. पण मला तर तुम्हीच खूप सुंदर वाटता आणि मला तुम्ही आवडताही. मला असं वाटतं की माझी होणारी बायको तुमच्यासारखीच सुंदर असावी. आंटी बोलली, गप रे वेड्यासारखं काही पण कसं बोलतोस? मी बोललो, नाही आंटी, मी खरंच बोलतोय. आंटी आणि आमच्यामध्ये थोडा वेळ नजरानजर झाली आणि तिने मला विचारलं, आदित्य, तुला माझ्यामध्ये सर्वात जास्त काय आवडतं? मी बोललो, आंटी, या वयामध्ये पण तुम्ही खूप हॉट आणि खूपच ॲट्रॅक्टिव्ह वाटता आणि साफसफाईची पण खूपच काळजी घेता. आंटी बोलली, ॲट्रॅक्टिव्ह वाटते हे तर मला समजलं, पण साफसफाईचं काळजी करते म्हणजे? मी बोललो, तुम्ही जास्त मेकअप नाही करत, पण जे साफ करायचं ते करता. आंटी हसून बोलली, याचा अर्थ तू मला बघत असतोस मी काय साफ करते ते. मला त्यांच्या डोळ्यामध्ये प्रेम दिसलं. तर मी त्यांना बोललो, आंटी, मी हलक्या आवाजात म्हणालो, मी तुम्हाला पूर्ण पाहिलंय. आता इतकं का लाजता तुम्ही? तिच्या केसांचा गंध अजूनही हवेत दरवळत होता. तुम्ही केसांची खूप काळजी घेता, असं म्हणत मी तिच्याकडे हसून पाहिलं. जेव्हा मी पैसे विसरलो होतो तेव्हा मी लपून बाथरूमकडे पाहिलं होतं. हे ऐकून आंटी थोडीशी लाजून उठली, चालू लागली. पण त्या क्षणी मी तिचा हात हलक्याने पकडला आणि तिला अलगदच थांबवलं. ती माझ्याकडे आश्चर्याने पाहत होती. मी तिच्या जवळ बसलो आणि हलक्या पण ठाम स्वरात म्हणालो, फक्त एकदा, एकदाच मला हे अनुभवू दे, तुझ्या जवळचं ते शांत कवळं क्षण. तर ती थोडा वेळ गप्प राहिली आणि म्हणाली, हे बघ आदित्य, मी जशी बोलते तसंच तू करायचं. मी बोललो, ठीक आहे. मला समजले की ती पण यासाठी तयार झाली आहे, कारण तिला पण त्या गोष्टीचं बऱ्याच दिवसापासून सुख भेटलं नव्हतं. मग आमच्यात एक वेगळीच मॅच सुरू झाली. सुरुवातीला मी हळूहळू त्या खेळात सहभागी झालो. ती पण त्या नव्या अनुभूतीचा मनापासून आनंद घेत होती. तिच्या शरीरावरचा स्पर्श अजूनही जिवंत वाटत होता. फिक्कट गुलाबी सुजवलेली त्वचा हळूहळू थरथरत होती. मी त्या खेळाचा प्रत्येक क्षण मनापासून अनुभवत होतो. हळूहळू खेळाचा वेग वाढला आणि माझ्या हालचालींनी तिचा देह थोडा थकलेला पण समाधानी वाटत होता.
तिच्या ओठांवरच्या हसूआड एक वेगळीच शांतता लपलेली होती. त्या दिवसानंतर जेव्हा जेव्हा रोहित घरी नसायचा तेव्हा माझ्याकडून जेवढं होईल तेवढं मी फिक्कट गुलाबी सुजवायचो. तेव्हा आंटी म्हणायच्या की रोहितचे बाबा होते तेव्हा त्यांनी पण एवढं फिक्कट गुलाबीला सुजवलं नव्हतं तेवढं तू सुजवतोस मला. हे ऐकून खूप छान वाटलं की मी कुणाच्या तरी सुजवण्यास मदतीला आलो. आंटी आता खूप खुश राहत होत्या. पण एक दिवस रोहितचे त्याच्या मित्रासोबत भांडण झाले आणि तो रागारागामध्येच घरी आला आणि मला आणि आंटीला सांगू लागला. तेव्हा मी त्याला म्हटलं, चल आपण बघू कोण आहे ते. तेव्हा आम्ही तिथे जाऊन खूप भांडण केले, पण त्या मुलांनी आमच्यावरती केस केली आणि पोलीस आम्हाला पकडून घेऊन गेले. रोहितला आणि मला जवळपास महिनाभर जेलमध्ये राहावं लागलं. एका महिन्यानंतर आम्ही घरी आलो तेव्हा आंटी मला बघून आणि रोहितला बघून खूप खुश झाल्या, पण जास्त करून मला बघून त्या अधिक खुश झाल्या होत्या. मित्रांनो, कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.